जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा बीजगणिताचे काही प्रश्न आहेत जे खूप विचारले जातात. आज आपण टॉप 5 प्रश्न बघणार आहेत जे बीजगणितावर महत्वाचे असतात आणि खूप सारे प्रश्न याच्यावर विचारले जातात. खूप सारे ट्रिक्स सुद्धा मी टाकलेले आहेत. आज टॉप 5 प्रश्न आपण बघणार आहेत. तर बघा पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनच्या समोर दिसतो. काय म्हणतो प्रश्न बघा. या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की x अधिक 1 छेद x चा वर्ग बरोबर 3 चा वर्ग आहे, तर x चा वर्ग अधिक इथं पाहिजे x चा वर्ग, x चा वर्ग बरोबर काय असणार आहे. ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. आता लक्षात घ्या, ह्या प्रश्न कसा सोडवायचा. बघा आपल्याला एक फॉर्म्युला माहिती पाहिजे, तो म्हणजे काय बघा, a plus b चा वर्ग असेल, a plus b चा वर्ग असेल तर a चा वर्ग अधिक 2ab plus b चा वर्ग. याला तुम्ही b ला इकडे पण घेऊ शकताय, जसं a चा वर्ग अधिक b चा वर्ग अधिक 2ab असं सुद्धा काही पुस्तकात लिहिलेलं असतं. मग आता बघा मी काय म्हणलं, बघा ह्या a आहे, ह्या a ला काय म्हणलं मी, x मानलं, जो इथं x दिलेला आहे, आणि b जो आहे याला काय म्हणलं, 1 छेद x मानलेलं आहे. आता यानुसार आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. बघा आता यानुसार जर हा प्रश्न सोडवायला गेलो तर बघा याची फोड काय होते, ही होते, ही फोड होते, बरोबर आहे. ही फोड आपल्याला लक्षात घ्यायची आहे. मग बघा a चा वर्ग जर आपल्याला दिला असेल, a plus b चा वर्ग दिला असेल, a plus b चा वर्ग दिला असेल, मग बघा a चा वर्ग, a काय म्हणले मी, x, म्हणजे काय होईल माझा x, x चा वर्ग होणार आहे, x चा वर्ग होणार आहे. बघा प्लस चिन्ह जसंच्या तसं. परत बघा b चा वर्ग, b काय आहे माझा 1 छेद x आहे, 1 छेद x आहे, 1 छेद b चा वर्ग म्हणजे 1 छेद x चा वर्ग, मग 1 चा वर्ग नेहमी 1 असतो आणि x चा काय राहील, वर्ग राहील, प्लस 2 गुणिले माझा a काय आहे, x आहे, गुणिले b काय आहे माझा 1 छेद x आहे, बरोबर माझा 3 चा वर्ग दिलाय, किती येणार आहे, 9 येणार आहे. 3 चा वर्ग किती येणार आहे, 9 येणार आहे. आता बघा आता याला सोडवल्याच्या नंतर बघा हे x चा वर्ग अधिक 1 छेद x चा वर्ग अधिक बघा हे प्लस x x cancel होणार, बरोबर, x x cancel होणार आणि बे एके बे बरोबर किती राहिलं, 9 राहिलेला आहे, 9 राहिलेला आहे. बघा हे प्लस आहे, तिकडे जाताना मायनस होईल, म्हणजे x चा वर्ग अधिक 1 छेद x चा वर्ग बरोबर 9 मायनस 2 बरोबर किती आलं, 8. मला काय काढायचं होतं बघा, x चा वर्ग अधिक 1 छेद x चा वर्ग काढायचा होता आणि ते मला भेटलेलं आहे किती, 8 भेटलेला आहे. पर्याय क्रमांक 3 हे का असेल त्याचं योग्य उत्तर असणार आहे. कसं केलं बघा, या फॉर्म्युल्यामध्ये काय टाकली आपण, किंमत टाकली. आता याचे शॉर्टकट पण देतात, 3 चा वर्ग आहे त्याच्यामधून डायरेक्ट काय करा, 2 मायनस करा, 2 मायनस केल्यावर तुम्हाला उत्तर भेटणार आहे, पण ते कसं आलं ते हे लक्षात घ्या. एकदम बेसिक पासून आपण चाललेलो आहे. पुढचा प्रश्न बघा, x अधिक 1 छेद x बरोबर 2 आहे तर x चा 12वा घात मायनस 1 छेद x चा 12वा घात बरोबर काय असणार आहे. आता काय करणार, आता करणार का ते? तिकडे मायनस दिलं, इकडे प्लस दिलं. आणि आता इथे एक ट्रिक लक्षात ठेवा. ट्रिक काय आहे बघा, ट्रिक काय आहे, जेव्हाही आपल्याला सुरुवातीला दोन किंमत दिली असते, दोन किंमत दिली असते, तेव्हा आपण दोन किमती माना, x ची किंमत 1 माना आणि x ची किंमत -1 म्हणा. आता -1 कधी आणि +1 कधी? जर इथं +2 दिला असेल, +2 दिला असेल तर +1 घ्या आणि -2 दिला असेल तर -1 घ्या. आता मला सांगा याची किंमत आपल्याला याची बरोबरी बघा, x बरोबर मी काय म्हणलं, 1 मानलं, मग 1 अधिक 1 छेद 1, 1 छेद 1 झालेला आहे, 1 छेद 1 झालेला आहे. आलं लक्षात? बघा 1 आणि 1 किती झालं, 2, 2 छेदामध्ये 1 बरोबर 2 आली का माझी किंमत एवढी, म्हणजे याची किंमत सारखी आलेली आहे. मी 1 ची किंमत काय मानली, 1 मानलेली. नेहमी तुम्हाला काय मानायची, एकच मानायची आहे. प्लस असेल तर 1 आणि मायनस असेल, -2 दिला असेल तर -1 म्हणायचं. झाली याच्या बरोबर. मग सरळ त्याच्यामध्ये किमती ठेवा ना, किमती ठेवल्या, 1 ची किंमत मी 1 मानली, 1 चा 12वा घात मायनस 1 छेद 1 चा 1, 1 ची किंमत काय मानली, 1 मानलेली आहे, किती 1, 1 मानलेली आहे, 1 चा 12वा घात. मग आता मला सांगा 1 चा कितवाही घात केला तरी किती राहणार आहे, एकच राहणार आहे. मायनस 1 छेदामध्ये 1 चा कितवाही घात केला तरी एकच राहणार आहे. मग बघा 1 1 1 किंवा 1 मधून 1 गेला 0 आणि 0 ला 1 ने भाग दिला, उत्तर काय येणार आहे 0, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे काय असणार आहे माझं योग्य उत्तर असणार आहे. बघा हे अशाच पद्धतीने सोडवा हे प्रश्न, त्याला कितीही घात द्यावं, उद्या त्यांनी 5000वा घात द्यावं, 1 चा 5000वा घात, 1 चा 10000वा घात, कितीही मोठा घात घेऊ, आपल्याला किंमत काय मानायची आहे, याला व्हॅल्यू पुटिंग मेथड असं म्हणतात. म्हणून आपण x च्या जागी काय मानलेलं आहे, 1 मानलेलं आहे. पुढचा एक प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे, x चा वर्ग अधिक 1 छेद x चा वर्ग बरोबर 10 चा वर्ग दिलेला आहे, तर x चा चौथा घात अधिक x चा वर्ग बरोबर काय असणार आहे. आता बघा आपण एक फॉर्म्युला आताच बघितला होता, तो म्हणजे काय, a अधिक b चा वर्ग असेल, a अधिक b चा वर्ग असेल तर a चा वर्ग अधिक b चा वर्ग अधिक 2ab, 2ab हे आपल्याला होत आहे. आता बघा इथे x चा वर्ग x चा वर्ग दिलेला आहे, बरोबर आहे. मग याला आपण वर्ग केला तर हा वर्ग वर्ग काय होईल बघा, जर मी असं गुणलं समजा a चा दुसरा घात गुणिले a चा दुसरा घात, दोघांचा गुणाकार केला तर काय होईल, a चा चौथा घात होणार आहे. काय होणार आहे, a चा चौथा घात होणार आहे. आणि मग हीच कन्सेप्ट इथं लागू होते आणि याच कन्सेप्टला आपण इथं लागू करणार आहे. बघा x चा दुसरा घात अधिक x चा दुसरा घात, एक छेद x चा दुसरा घात बरोबर कंसाचा वर्ग दिलेला आहे, कंसाचा वर्ग दिलेला आहे. मग आता मला सांगा बघा x चा वर्ग आणि इथं दिलं x चा वर्ग, काय होणार आहे आपला x चा चौथा घात मग होणार आहे. बघा याच्यामध्ये टाकलं, बघा x चा वर्ग आणि x चा वर्ग किती होणार आहे, x चा चौथा घात, x चा चौथा घात प्लस बघा b चा वर्ग, हा b ची किंमत आहे, b ची किंमत आहे. बघा 1 चा कितवाही घात केला तरी एकच राहणार आहे आणि x चा वर्ग आणि हा x चा वर्ग किती होणार आहे, x चा चौथा घात अधिक अधिक 2 2 अधिक 2 गुणिले a ची किंमत काय आहे बघा, a ची किंमत काय आहे, x चा वर्ग आणि गुणिले b ची किंमत काय, 1 छेद x चा वर्ग बरोबर 10चा वर्ग किती येईल, 100 येणार आहे. 10चा वर्ग किती येणार आहे, 100 येणार आहे. मग आता मला सांगा बघा x चा वर्ग x चा वर्ग कॅन्सल झाला, मग x चा चौथा घात अधिक 1 छेद x चा चौथा घात अधिक 2 बरोबर किती आलं माझं, 100 आलेलं आहे. हे प्लस आहे, तिकडे जाताना मायनस होईल, म्हणजे x चा चौथा घात अधिक 1 छेद x चा चौथा घात बरोबर 100 मधून 2 वजा केलं किती राहील, 98. आणि हेच माझ्या प्रश्नाचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे 98 का असेल त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 4 काय म्हणतो, आताच आहे, आताच मी तुम्हाला एक कन्सेप्ट लिहून दिली. काय म्हणलं होतं बघा, इथं x ची किंमत इथं काय दिलेलं आहे, x अधिक 1 छेद x बरोबर 2 दिलेला आहे. काय दिलेले, 2 दिलेलं आहे. मग जेव्हाही 2 देतील तेव्हा आपल्याला x ची किंमत काय मानायची आहे, 1 मानायची. प्लस असेल तर 1 माना, मायनस असेल तर -1 माना. मग मला सांगा x ची किंमत काय मानली मी, 1 मानली. मग 1 चा सातवा घात प्लस 1 छेदामध्ये 1 चा 1 चा 1 चा पाचवा घात, 1 चा काय होणार आहे, 1 चा पाचवा घात. मला सांगा 1 चा सातवा घात केला तरी एकच आणि 1 छेदामध्ये 1 चा पाचवा घात केला तरी एकच, 1 ना 1 2, 2 छेदामध्ये 1. उत्तर काय येणार आहे माझं या सिच्युएशन मध्ये, पर्याय क्रमांक 3 हे काय असणार आहे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आता बघा अजून थोडासा कठीण आणि शेवटचा प्रश्न काय म्हणतोय बघा, x अधिक 1 छेद x बरोबर 2, x ची किंमत किती दिली, 2 दिली. आता पुढे बघा काय दिलं, x चा 2013वा घात अधिक 1 छेद x चा 2014वा घात. काही घात देऊ ना आपल्याला काय फरक, आपण x ची किंमत काय करणार आहे, x ची किंमत 1 मानणार आहे. मग x ची किंमत 1 मानली तर बघा x चा 2013वा घात प्लस 1 छेद x चा 2014वा घात. मला सांगा 1 चा 2013वा घात अधिक 1 छेदामध्ये 1 चा 1 चा 1 छेदामध्ये 1 चा 2014वा घात. मला सांगा 1 चा 2013वा घात एकच राहणार आहे, 1 छेदामध्ये 1000 2014 1 चा 2014वा घात किती राहणार, एकच, 1 1 2, 2 छेदामध्ये 1 बरोबर काय राहणार आहे माझं उत्तर, 2 राहणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे काय असणार आहे माझं योग्य उत्तर असणार आहे. 2 मिनिट, हा प्लस 1 1 2 1 1 2 आणि 2 काय असणार आहे माझं योग्य उत्तर असणार आहे. समजलं? पर्याय क्रमांक 4 हे होतं आपले जबरदस्त प्रश्न. ट्रिक कशी वाटली, कन्सेप्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज थांबतो, वंदे मातरम. आणि प्रत्येक रविवारी अजून एक महत्वाचं, प्रत्येक रविवारी आपली टेस्ट असते दुपारी 12 वाजता आपल्या ऍप्लिकेशनवर फ्री टेस्ट सुरू होते, ती तुम्ही सोडवू शकताय. वंदे मातरम.